सहकारी बँक कारकून पदाच्या भरतीकरिता आवश्यक सूचना. सपोर्ट स्टाफ या पदासाठी भरती असणार आहे. तर जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती असणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा शेड्यूल इथे दिलेला आहे. तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला कसं करता येईल, तर ऑनलाईन बँकेच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे अर्ज करण्याची तारीख एकोणीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन शुल्क पण तुम्हाला एकतीस ऑक्टोबरपर्यंतच पे करायचं आहे. परीक्षा, त्याबरोबर मुलाखत दिनांक आणि तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्याची सविस्तर माहिती वेबसाईटवरती वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. आता इथे ह्यासाठी कोणती शैक्षणिक पात्रता असणार आहे? परीक्षा शुल्क भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन पूर्ण होणार नाही आहे. तर पदाचं नाव असणार आहे कारकून सपोर्ट स्टाफ आणि जागा असणार आहे दोनशे वीस आणि यासाठी वयोमर्यादा कमीत कमी एकवीस, मॅक्झिमम पस्तीस दिलेला आहे. आणि शैक्षणिक पात्रता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे पन्नास टक्क्यांनी पदवी परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा इथे तुम्ही एम एस सी आय टीचं पण तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता इथे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि ऑनलाईन एक्झामाचा अभ्यासक्रम दिलेला आहे. नव्वद मार्काची परीक्षा असणार आहे. वेतन श्रेणी तुम्हाला इथे दिलेली आहे त्यांनी. तर ऑनलाईन परीक्षेसाठी जी एक्झाम होणार आहे नव्वद गुणांची, त्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे? Reasoning, English language, general awareness, computer knowledge, quantitative aptitude इत्यादी विषयावरती तुम्हाला इथे प्रश्न विचारले जाऊ शकतील. त्यानंतर दहा मार्क हे तुम्हाला मुली मुलाखतीसाठी ठेवण्यात आलेले आहे. त्यापैकी पाच मार्क हे तुमच्या शैक्षणिक पात्रतासाठी असणार आहे आणि पाच मार्क तुमचे मुलाखतीचे गुण असणार आहे. आणि इथे तुम्हाला सुरुवातीच्या कालावधी निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एका वर्षासाठी प्रोबेशनल पिरियड असणार आहे. त्यासाठी तुम्हाला तेरा हजार रुपये दरमहा इथे तुम्हाला विद्यावेतन दिलं जाणार आहे. शैक्षणिक याच्यामध्ये पर्या परीक्षा विधीन प्रोबेशनल कालावधीमध्ये. आता यासाठी परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पे करायची आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची website J D C C bank dot com याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि परीक्षा शुल्क हजार रुपये असणार आहे. सविस्तर जाहिरात वाचून तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.